राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आधार लिंक बँक खात्यात आता थेट रक्कम जमा होणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 30 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. शासन घोषित किमान आधारभूत किंमत MSP ही विहित कालावधीतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आधारित दरापेक्षा जास्त असल्यास त्यामधील फरकाची रक्कम बीजोत्पादक शेतकऱ्यांना देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. पुढे आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर राज्यातील बीजोत्पादन कार्यक्रमात स्थिरता आणण्याच्या दृष्टीने तसेच शेतकऱ्यांचा बीजोत्पादन कार्यक्रमातील सहभाग कायम राखण्याच्या दृष्टीने दिनांक 17 सप्टेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती दर आणि शासन घोषित आधारभूत किंमत MSP यामधील फरकाची रक्कम बीजोत्पादक शेतकऱ्यांना देण्याबाबतची योजना सन 2018-19 पासून लागू करण्यात आलेली आहे. पुढे आपण आता शासन निर्णय पाहूया. आता शासन निर्णय असा आहे की सन 2023 आणि 24मध्ये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अकोला यांच्यामार्फत बीजोत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती आधारित दर व शासन घोषित किमान आधारभूत किंमत MSP यामधील फरकाची रक्कम देण्यासाठी 84,73,000 रुपये इतका निधी सन 2024 आणि 25 या चालू वर्षाच्या लेखाशीर्ष या ठिकाणी 100% राज्य योजना अंतर्गत उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून वितरित करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत सन 2024 आणि 25मध्ये राज्यात राबवण्यासाठी होणारा खर्च पुढील लेखाशीर्ष खर्ची टाकण्यात यावा. तर या ठिकाणी आहे मागणी क्रमांक आहे पीक संवर्धन, बी बियाणे, किमान आधारभूत किंमत MSP आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आधारभूत दर यामधील फरकाची रक्कम बीजोत्पादक शेतकऱ्यांना देण्याबाबत 100% राज्य कार्यक्रम आणि अर्थसहाय्य आहे. तर सदर योजना राबवताना खालील अटी व शर्तीचं पालन करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर सदर निधी PLA bank खात्यामध्ये ठेवला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. या प्रत्यय होणारा जो खर्च आहे हा सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता मंजूर केलेल्या अनुदानातून भागवण्यात येऊन उपरोक्त लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. कृषी उत्पन्न बाजार समिती दर आणि शासन घोषित किमान आधारभूत किंमत MSP फरकाची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे बीजोत्पादक शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. वितरित करण्यात आलेल्या निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे, असं सुद्धा GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.